नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आपला विजय कुंभार. आपण बघत असतो की आरोग्यविषयक माहिती आपल्याला या चॅनलद्वारे मिळत असते. मी सध्या आता निसर्गोपचार व ॲक्युप्रेशरमध्ये काम करत आहे, प्रॅक्टिस करत आहे. तसेच लोकांना आरोग्यविषयक मार्गदर्शनसुद्धा करत असतो. आपण आजकाल बघतो की आज बऱ्यापैकी लोकांना दुखणी किंवा आजार मागं लागलेले आहेत, गोळ्या मागं लागलेल्या आहेत, दवाखान्याचा खर्च चालू आहे. हे सर्व का होत असते याकडं माणसाचं दुर्लक्ष आहे की हे आपल्या पाठीमागं का लागलं आहे. तर त्याची साधी सोपी कारणं आहेत. त्यामध्ये आपण जर बघितलं तर सर्वात पहिल्यांदा असं बघितलं पाहिजे की आपण जे काय अन्न खातोय ते जे अन्न आहे ते आपल्या शरीरामध्ये साठून राहतं आणि खाण्यामध्ये आपण जास्तीत जास्त कार्बोहायड्रेट्स घेत असतो. कार्बोहायड्रेट्समुळं काय होतं की त्याचं पचन व्यवस्थित होत नाही आणि ते साठून राहतं. परंतु जर का खाण्यामध्ये आपण फायबरचं प्रमाण वाढवलं तर ते फायबर शरीरामध्ये बाहेर पडतं आणि ते साठून राहत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारखं सारखं खाणं पण चुकीचं आहे. जास्तीत जास्त दिवसातून 2 वेळाच जेवण करा, व्यवस्थित करा. काय होतं, सारखं सारखं जर आपण खात राहिलो तर आपली पचनक्रिया सारखी बिझी राहते, आपलं लिव्हर सारखं बाईल ज्यूस करण्यासाठी बिझी राहतं आणि हे सारखं बिझी राहिल्यामुळं आपल्या शरीराकडं दुसरीकडं लक्ष राहत नाही. हिलिंगची जी प्रोसेस आपल्या शरीरामध्ये ती मंदावते आणि परिणामतः काय होतं की सारखं आपल्या शरीरामध्ये अनावश्यक घटक, ज्याला आपण टॉक्झिन्स म्हणतो, ते साठत राहतं. मग ते जर का सांध्यांमध्ये साठायला लागलं तर सांधे दुखायला लागतात. जी का आपल्याला ते का समजा चरबीच्या रूपात साठून राहिलं तर पोटावरती चरबी वाढणे, वजन वाढणे अशा तक्रारी सुरू होतात. आणि जर का त्याची गाठ तयार झाली तर शरीरावरती अनावश्यक गाठे तयार होत असतात. आणि जर का त्याच्यामध्ये जर समजा आपण ते रक्तामध्ये साठून राहिलं तर ब्लॉकेजेस सुरू होतात आणि मग त्याचे वेगवेगळे आजार सुरू होतात. जर का आपल्या शरीरामध्ये हे घाण साठूनच नाही राहिली पाहिजे तर आपण काय काय केलं पाहिजे आहे? एक म्हणजे खाताना थोडं कमी खावा, थोडंसं पोट रिकामं ठेवा, जेणेकरून पचनक्रिया आपली व्यवस्थित राहील. दुसरी गोष्ट काय की जास्त वेळा सारखं खाऊ नका, 2च वेळा काय असेल ते भरपूर खावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्बोहायड्रेट्सयुक्त जे काय बेकरीचे प्रोडक्ट्स असतील, साखर असेल, जास्त मीठ, मैदा, तेलकट पदार्थ हे टाळा पूर्णपणे आणि फायबरयुक्त अन्न खावा. फळे, भाजीपाला, अख्खी कडधान्य ह्यामध्ये फायबर जास्त मिळतात आणि हे असं खाल्लेलं अन्न हे शरीरामध्ये साठून राहत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की जरा उपवास केला पाहिजे. आठवड्यातून एकदा का होईना आपण एक 16 तास उपवाशी राहावा.
16 तास तरी आपल्याला किमान उपवास करता यायला पाहिजे आठवड्यातून एकदा तरी. ह्या गोष्टी जर आपण व्यवस्थित करत राहिलो तर आपल्याला पुढच्या भविष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी, दुखणे, आजार हे आपले टळू शकतात. ह्या गोष्टीकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे आहे. आपलं शरीर निरोगी ठेवणं ही पहिली आपली जबाबदारी आहे. आपण त्याच्यासाठी थोडा वेळ दिला पाहिजे आहे, आपण तिकडे लक्ष दिलं पाहिजे आहे. आपण काय खातो याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे आहे. आपण काय चुकीचं करत असेल तर ते टाळलं पाहिजे आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य तो व्यायाम हा केलाच पाहिजे आहे. व्यायामासाठी तुम्ही वेळ हा काढलाच पाहिजे आहे. व्यायामाला पर्याय नाही. जिथं असाल तिथं जेवढा वेळ मिळेल तेवढा का होईना पण व्यायाम करा. त्याच्यामध्ये गरज नसेल तर गाडीचा वापर करू नका, चालत जावा. लिफ्टचा वापर कमी करा, जिने स्वतः चाला. याच्यामुळं काय होईल की तुमचा नैसर्गिक पद्धतीने व्यायाम होईल आणि जे साठवून राहिलेली चरबी किंवा जे टॉक्झिन्स आहेत ते वापरलं जातं आणि ते जर वापरलं गेलं तर ते साठवून राहत नाही आणि आपल्या शरीरासाठी ते खूप चांगलं आहे. तरी पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक साधा सोपा घरगुती उपाय सांगणार आहे की ज्याच्यातून अंगातील दुखणी, सांधेदुखी असेल, वजन वाढलेलं आहे, कमजोरी वाटत आहे, अशा प्रकारचे त्रास काही दिवसांमध्येच निघून जातील. आणि हा जो उपाय आहे तो घरगुती आपल्या ज्या वस्तू आहेत त्यापासूनच बनवायचा आहे. घरगुती घटकच यासाठी वापरायचे आहेत. कुठलंही बाहेरून मोठ्या वस्तू आणाव्या लागणार नाहीत, महागातलं काही आपल्याला लागणार नाही. तर हा उपाय कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. रात्री झोपताना एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा घ्यायचा, 1 चमचा मेथीदाणे घ्यायचे आणि 1 चमचा बडीशेप घ्यायचं. हे सर्व मिश्रण रात्रभर भिजत ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतरनं ते जे काय मिश्रण असेल त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आणि ते सर्व मिश्रण प्यायचं. असं थोडे दिवसच करा. जर का थोडे दिवसानंतरनं तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप चांगला बदल आणि खूप चांगलं दुखणं जे असेल त्याच्यामध्ये फरक पडलेला दिसूनच येणार आहे. थोड्या दिवसानंतर तुमची पचनक्रिया व्यवस्थित झालेली तुम्हाला दिसेल, कमजोरी कमी झालेली आहे, उत्साह वाढलेला आहे, चेहऱ्यावरती फ्रेशनेस आलेला आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दिसून येतील. कारण लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी हे महत्त्वाचा घटक आपल्या शरीरात गेल्यानंतरनं बऱ्याचशा टॉक्झिन्स किंवा चरबी फ्लश आउट व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही योग्य तो व्यायाम पण चालू करा. व्यायामसोबत हे पेय घेत चला तर तुम्हाला थोड्या दिवसामध्ये शरीरामध्ये खूप चांगला बदल हा तुमचा तुम्हाला अनुभवायला मिळेल. हे करून बघा, याचे रिझल्ट्स खूप चांगलेले आहेत. खूप साऱ्या लोकांना याचा चांगला फायदा झालेला आहे, तुम्हालासुद्धा निश्चितपणानं होईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी परत अपडेट्स मिळण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारे अपडेट्स मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व आरोग्यपूर्ण माहितीसाठी. धन्यवाद.